हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? शुभ सकाळ सर्वांना. आज मी बनवणार आहे मस्त असं शाबू, बटाटा आणि भगर हे तीन प्रकार एकत्र मिक्स करून मस्त असं पापड्या बनवणार आहे शाबूच्या. तुम्ही काय बोलतात ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि त्याच्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे ते दाखवते तुम्हाला. आणि सकाळ घरातली भरपूर अशी कामं पडलेले आहेत, तर मी म्हटलं अगोदर हे बनवून घेऊया पापडे आणि मग नंतर काम करून घेऊया घरातलं. कपडे वगैरे तसेच पडलेले, तर मी आता चूल पेटवली आणि चुलीवर बनवायला लागले, तर धूर मारण्याचा असा धूर झालेला आहे. तर तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण आणि मी काय काय कसं कसं घेतलं ते दाखवते. हे आपण बॅक कॅमेऱ्याने बघूया. इकडं मी बटाटे घेतलेले आहेत पाण्यामध्ये टाकून आणि एक किलो शाबूचं प्रमाण घेतलेलं आहे. आणि इकडं पावशेर भगर बघा, इकडं खाट पण आपली पसरून दिलेली आणि चूल पेटवलेली, तर भरपूर असा धूर झाला आहे. आणि मला आता हे फोडणी द्यायची. चला मग फोडणी देऊन घेऊया. आणि इकडं सगळं असं ऊन पडलेलं आहे. म्हटलं सकाळ सकाळी पापडे वाळते, म्हणलं बनवून घेऊया आणि कामं काही घरातली नंतर करता येते. आणि पोरं पण गेलेत शाळेत, स्वयंपाक वगैरे झाला आहे. अगोदर म्हणलं पापडेच बनवून घ्यावं. चला मग बटाट्याची साल पण काढायची मला अजून. चला हे फोडणी देऊन घेतलेलं आहे आणि आता आपण टाकूया चवीपुरतं मीठ. तर मी फक्त तेल ओतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये नुसतं पाणी टाकलेलं आहे. इकडं टाकूया आपण चवीपुरतं मीठ. आणि भरपूर असं जाळ लागलेलं आहे, तर म्हणलं तोपर्यंत ते पाणी उकळेसर आपण बटाटे पण साल काढून घेऊया. आणि आजपासून सुरुवात झाली माझी उन्हाळा कामाला, तर भरपूर अशी कामं असतात. तर आज शेवायला सुट्टी घेतलेली मी, शेवाय बनवण्यासाठी सुट्टी. म्हणलं आज पापड्या बनवावं. चला मग इथं बघूया आपलं शिजले का मस्त असं शाबू, बटाटा आणि भगर तिन्ही मिक्स केलेलं मी. तर मला व्हिडिओ शूट करायला कोण नव्हतं, त्यामुळं मी दाखवू शकत नव्हते, दाखवलं नाही आणि व्हिडिओ शूट करता आला नाही मला. तर आता मी दाखवते तुम्हाला. इकडं बघा आपलं मस्त असं शिजायला लागले आणि भरपूर असा वेळ लागतो त्याला शिजायला, शाबू, बटाटा, भगर आणि मी तिन्ही मिक्स केलेलं आहे. असं तुम्ही पण कधी केलं का तर मला नक्कीच सांगा. तर मी अशीच बनवत असते पापड्या प्रत्येक वर्षी, तिन्ही पण मिक्स करून. तर आता चला मग ठेवून दिलं झाकून आणि इकडं गेलं आपलं पापड्या करायला सुरुवात. तर खूपच वेळ झालेला मला पापड्या बनवायला. तर आल्या होत्या इकडं ननंदबाई आणि भाची पण आल्या होत्या दोघीजणी. तर दोघींनी मस्त असं मिळून मला सगळं करू लागल्या पापड्या एवढ्या. आता झाल्या बनवायच्या, म्हणलं आता थोडासा व्हिडिओ शूट करावा आणि कामामुळं काही व्हिडिओ बनवता येत नाही. तर इकडं मी आलं माझ्या लक्षात, म्हणलं आता व्हिडिओ शूट करावा.
तर हे बघा, मस्त असं पापड्यामध्ये अजिबात शाबू तर कसलासुद्धा दिसत नाही, इतका मी असं मस्त शाबू शिजला आहे आपला. आणि इकडं भाचीबाई पण आहेत, आल्या आहेत. तर मग काय तिघींनी मिळून पटापट पटापट बनवून घेतल्या पापड्या. तर आपल्या पापड्या पण बनवून झालेल्या आहेत. तर कशा वाटल्या तुम्हाला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि तर त्या खूपच लाजत होत्या, तर म्हणल्या मला काय दाखवू नका व्हिडिओमध्ये, तरी पण मी थोडंसं दाखवलं. हे बघा आमच्या भाचीबाई, तर त्यांनी पण खूप अशी मदत केली मला पापड्या बनवायला. तर गावाकडच्या पद्धतीत, साध्या सोप्या पद्धतीत माझ्या पा पापड्या बनवून झालेल्या आहेत. तर इकडं चाललं होतं आमचं बोलणं, तर असंच व्हिडिओ शूट केला पाठीमागून.